तर मित्रांनो, मी हर्षदा लिटिल एकोजमध्ये तुमचं स्वागत करते. कधीकधी आयुष्यात यशाच्या मार्गावर चालताना एखादी छोटीशी मदत, एखादा योग्य मार्गदर्शक आपली दिशा बदलतो. आज आपण भेटणार आहोत अशाच एका मुलाला. नाव त्याचं सौरभ. एका मध्यमवर्गीय घरातला, शाळेच्या वर्गात हरवलेला, पण डोळ्यात चमक असलेला. या गोष्टीच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत शिकवणी म्हणजे नेमकं काय आणि का ती आजच्या काळात इतकी गरजेची आहे. सौरभ दहावीत होता. पुण्याच्या एका साध्याशा शाळेत शिकत होता. घरात आई गृहिणी, वडील बँकेत लिपिक. शाळा, अभ्यास, गृहपाठ सगळं होत होतं, पण सौरभच्या चेहऱ्यावर कायमच एक भीतीची सावली असायची. शिक्षक काहीतरी विचारायचे आणि सौरभचं मन दुसरीकडे फिरायचं. मैत्री काहीशी मर्यादित, अभ्यासातही भरकटलेला. हे तुला जमणार नाही सौरभ, शेवटपर्यंत मागे राहशील असंच वाटायचं. अशी वाक्य रोज त्याला ऐकायला मिळायची. एका रात्री सौरभ अभ्यास करत होता, पण एका गणिताच्या संकल्पनेत तो अडकला. त्याने पुस्तक बाजूला ठेवलं आणि थेट मोबाईलमध्ये डोकं घातलं. आईने ते पाहिलं आणि न बोलता त्याच्या शेजारी बसली. सौरभ, तुला अभ्यासात अडचण येतेय ना? सौरभच्या डोळ्यात थोडंसं पाणी आलं. आई, मला वाटतं मी दहावी पास होणार नाही. त्या रात्री आईने वडिलांशी बोलून घेतलं. एक ठाम निर्णय, शिकवणी लावायची. आठवड्यात सौरभ एका छोट्याशा शिकवणी वर्गात गेला. पांढरे धोतर कुर्ता घातलेले, चेहऱ्यावर सौम्य हास्य असलेले, पण डोळ्यात जबरदस्त आत्मविश्वास असलेले सुधाकर सर त्याचे पहिले शिकवणी शिक्षक होते. सर म्हणाले, इथे कोणी मागे राहणार नाही आणि जो राहतो त्याला मी पुढे घेऊन जातो. त्या दिवसापासून सौरभचा प्रवास सुरू झाला. सुधाकर सर कुठलीही गोष्ट केवळ शिकवत नव्हते, ते समजावत होते. ते उदाहरण देत होते, गाणी गात होते, हस्तकलेच्या गोष्टी सांगत होते. गणित हे खेळासारखं वाटू लागलं. इतिहासातील पात्र जणू समोर येऊन बसू लागली. शिकवणीत सौरभला शिक्षणाची खरी मजा अनुभवायला मिळाली. शिकवणी म्हणजे फक्त अभ्यास नव्हता, ती एक शिस्तीची कार्यशाळा होती. वेळेवर येणं, डोळसपणे गृहपाठ करणं, उत्तर लिहिण्याच्या शैलीवर लक्ष आणि मुख्य म्हणजे आत्ममूल्यांकन. सौरभमध्ये आता एक नवीन प्रकारचा आत्मविश्वास आला होता. तो शिक्षकांकडे प्रश्न विचारायचा, मित्रांना काही समजावून सांगायचा. त्यानंतर शाळेत झालेल्या युनिट टेस्टमध्ये सौरभला गणितात 85 गुण मिळाले. ती शिक्षक म्हणाली, सौरभ, खूप चांगलं काम केलं. सौरभचं हसू थांबायला तयार नव्हतं.
पहिल्यांदा त्याला स्वतःबद्दल अभिमान वाटला. महिन्यांनी दहावीचा निकाल लागला. सौरभला 88% मिळाले होते. गणितात 98, विज्ञानात 91, मराठीत 87. आई बाबा आनंदात होते, पण सर्वात जास्त समाधान सुधाकर सरांच्या चेहऱ्यावर होतं. ते फक्त शिक्षक नव्हते, ते मार्गदर्शक, प्रेरणादायक शक्ती आणि आयुष्य बदलणारे गुरु होते. सौरभ आज कॉलेजमध्ये आहे. तो आजही आठवतो, जर त्यावेळेस माझ्या आईने शिकवणीसाठी पाऊल उचललं नसतं तर कदाचित मी आज कुठेही पोचलो नसतो. आज तो इतर मुलांना शिकवतो. दरवेळेस म्हणतो, शिकवणी म्हणजे केवळ शिक्षण नव्हे, ती एक दिशा आहे. सौरभची गोष्ट ही एका व्यक्तीची कथा नसून आज हजारो विद्यार्थ्यांची आहे. शाळा आपल्याला ज्ञानाचं दार दाखवते, पण शिकवणी त्या दारातून आत शिरायला शिकवते. शिकवणी हे आजचं गरजेचं वास्तव आहे, जिथे शिक्षक आणि विद्यार्थी एकमेकांच्या जवळून समजून घेतात. शिक्षणाचं खरं सार फक्त पुस्तकी ज्ञान नाही, तर त्या ज्ञानाच्या वापरात, समजुतीत आणि आत्मविश्वासात आहे. आणि हे सगळं देतं एक चांगली शिकवण. जर तुम्हाला आमची ही कथा आवडली तर लिटिल एकोजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.